नमस्कार, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे बैलपोळा, पिठोरी अमावस्या आणि श्रावणमधला पाचवा सोमवार पण आहे. तुम्हाला सर्वांना माझ्याकडून पिठोरी अमावस्येच्या, बैलपोळ्याच्या आणि श्रावणमधल्या पाचव्या सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा.
तर वातावरण इतकं खराब आहे ना, आभाळ पण आलंय आणि मध्ये मध्ये पाऊस पण चालू आहे, त्यामुळे मला सर्दीचा थोडासा त्रास पण होतोय. तर दुपारी थोडंसं पडले होते मी, आराम केला आणि आता संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात केली. तर चला आता पुरण शिजू घालते आणि पूजा पण करायची, तर खूप काम आहे. फौजी साहेबांना संध्याकाळी ड्युटीला पण जायचंय, तर पटपट आवरावं लागेल.
तर आता हे बघा किती छान वाटते बाहेर आल्यानंतर, असं नजरेला इतकं छान वाटतं ना हिरवगार पाहायला. पण असं बाहेर आलं की मला खूप त्रास होतोय, कारण थंड वातावरण झालेलं आहे जरा. 2-3 दिवसापासून पाऊस चालू आहे सारखा, तर मध्ये मध्ये पाऊस पण येतोय, असं पावसाचं पाणी साचलंय, तुम्ही बघू शकता. जनावरं पण चरायला आलेत. दिवसभर तर आपण घरात राहतो, पण सकाळ संध्याकाळ असं थोडंसं फेरफटका मारलं आणि बाहेर खूप छान फ्रेश वाटतं. तर बाहेरून मी असं एक फेरफटका मारला, घरामध्ये आले, सगळ्यांना एकदा चहा करून दिला, चहा पिलो आम्ही सगळे. त्यानंतर पुरण घातलं मी शिजायला आणि म्हणलं आता दिवाबत्ती करून घ्यावा. बाहेरची दिवाबत्ती करायची होती आणि बैलपोळ्याची आपलं बैलांची पण पूजा करायची होती मला. तर मी घातलं पुरण शिजायला आता कुकरमध्ये. तर कुकरलाच लावते मी, पण झाकण लगेच नाही लावत मी कुकरचं. शिजत शिजत आलं ना जरा पुरण, मग शेवट शेवट मी झाकण लावते, म्हणजे एकदम पुरण छान शिजल्या जातं. आता बैलपोळ्याच्या दिवशी ना बैलांची पूजा ही गव्हाच्या धान्याच्या राशीमध्ये करायची असते. तर ट्रेमध्ये मस्त मी गव्हाची रास घातली, त्यामध्ये बैलांना मी स्थान दिलं. श्रावणमधल्या पाचव्या सोमवारची पूजा आणि रोजची देवपूजेचा व्हिडिओ मी सकाळीच तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर आता बैलपोळ्याची पूजा आणि संध्याकाळची पूजा, पुरणपोळीचं म्हणजे स्वयंपाक हे तुमच्याशी मी आज शेअर करणार आहे. पहिल्यापासून मी गावाकडं बघत आले ना, बैलांना पुरणपोळीचाच नैवेद्य दाखवतात आणि जे ज्यांची जनावर असते ना त्या जनावरांना सुद्धा पुरणपोळीचाच घास देतात. त्यामुळे मी पुरणपोळीचा स्वयंपाक करणार होते. तर बैलपोळ्याचं महत्त्व अगदी थोडक्यात मी तुम्हाला सांगते. बैलपोळा सण हा शेतकरी आणि बैलाचं नातं सांगत असतो. बैलपोळ्याच्या दिवशी शेतकरी आपल्या बैलांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी उपवास करतात, त्यांना पुरणपोळीचा घास देतात, त्यांची पूजा करतात आणि त्यानंतर संध्याकाळी मग उपवास सोडतात. कारण पहिल्या काळामध्ये बैलांशिवाय, जनावरांशिवाय आपली शेती तर होतच नव्हती. आता तरी हे ट्रॅक्टरचा, यंत्रांचा जमाना आलाय बरं का, पण तरी बऱ्याच ठिकाणी अजून हा बैलपोळा छानपैकी साजरा केला जातो.
पहिली परंपरा ही जोपासली जाते. तर रोजची संध्याकाळची देवबत्ती करून घेतली मी, बैलांची पूजा करून घेतली आणि आता संध्याकाळ म्हणजे सूर्य मावळा होता, प्रदोष काळ झाला होता, म्हणलं बाहेरची दिवाबत्ती करून घेवा तुळशीची. तर कधी मध्ये असं मी कधी बाहेर गेले ना तर तेव्हा मग माझा भाऊसुद्धा असं दिवाबत्ती करत असतो. तर तो चांगला बघत होता माझ्याकडे ही कशी दिवाबत्ती काय करती. तर तो सुद्धा अशी धूप वगैरे जाळतो संध्याकाळी बाहेर मस्त आणि दिवे लावतो, त्याला सुद्धा खूप आवड आहे अशी. आणि तिथे ना असे काळे काळे भुऱ्यांची अस्वलं होते ना मोठाले, मला खूप भीती वाटते त्यांची. तर 2-4 होते बाहेर, तर त्याला म्हटलं जरा साईडला कर रे भाऊ, पायाला लागलं की ती खूप खाज येते त्यांनी. काय माहिती पहिल्यापासून ना मला अशी आळ्यांची खूप भीती वाटती. तर मग तो असं अस्वल साईडला करत होता आणि मला चिडवत होता की तुझ्या गळ्यातच घालतो आता. तर असं संध्याकाळी दारामध्ये गार्डनमध्ये पण मी धूप लावून देत असते. म्हणजे त्याने काय होतं, जे मच्छर आहेत ना ते सुद्धा घरामध्ये येत नाही आणि गार्डनमध्ये सुद्धा जास्त जाणवत नाही. तर आता पावसाचं वातावरण आहे, हिरवं आहे ना सगळीकडं, थोडेफार तर मच्छर असतातच. आता बाहेरची दिवाबत्ती झाली, मी घरामध्ये आले तर पुरण शिजत आलं होतं, म्हणजे शिजलंच होतं. तर पुरण मी असं चाळणीवर गाळून घेतलं त्याचं, म्हणजे जे कटाची आमटी करायची ना आपल्याला, आमटीसाठी पुरणाचं पाणी मी काढून घेतलं आणि आमटीसाठी याच्यामध्ये थोडीशी डाळ काढून घेतली. हे डाळीनी आणि जे डाळीचं पाणी त्यांनी खूप छान अशी आमटी झाली जाते. तर पुरण कसं करायचं, आमटी कशी करायची, सगळी रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर हे बघा वाटण पण काढलेलं आहे, तुम्हाला नंतर दाखवते मी आता काय काय घेतलंय. तर सगळ्यात आधी आता हे पुरण गरम आहे, तर गरम मी परतून घेते हे पुरण गूळ घालून. आता अर्धा किलो डाळ घेतलेली मी हरभऱ्याची, त्यासाठी मी अर्धा किलो गुळपेक्षा अर्धा किलोपेक्षा थोडासा कमी गूळ घालत असते. तर अर्ध्याला अर्धा म्हणजे अर्धा किलो डाळ आणि अर्धा किलो गूळ घातलं तरी पण चालतं, पण आम्हाला जास्त गोड जमत नाही ना, त्यामुळं मी अर्धा किलो गुळातून थोडासा कमी करत असते. तर हे बघा आता गूळ असा मी चाकूने कापला होता आणि तो याच्यामध्ये घालते. आता पुरण इतकं छान शिजलंय ना, तर असं कुकरला झाकण लावलं आणि पुरण शिजवलं ना ते असं उतू जातं आणि सगळं पाणी ते खाली जातं किंवा किचन आपला एकदम खराब होतो. तर असं कुकरमध्ये डाळ शिजत शिजत आली ना, मग मी शेवट शेवट झाकण लावून देते आणि गॅस एकदम मंद करून ठेवते, म्हणजे पुरण खूप छान शिजलं जातं. तर गूळ घालून याला परतते मी, तुम्ही बघू शकता किती छान झाले पुरण आपलं. म्हणजे याला असं वाटतंय की पुरणाच्या चाळणीवरती याला वाटायची सुद्धा बारीक करायची गरज नाही पडणार आहे, पण त्याला आता कुठं एखादी डाळ राहिली ना आपली पोळी फुटल्या जाईल, त्यामुळे मी आता बारीक करते. तर सगळ्यात शेवटनं मी सूट, बडीशोप, विलायची आणि जायफळाची पावडर करून ठेवत असते. थोडीशी साखर घालून मिक्सरमध्ये फिरवलं की खूप छान पावडर झाली जाते. तर असं बेसनाचे लाडू किंवा पुरणपोळीसाठी बरं पडतं. तर मी असं बरंचसं आणते आणि एका बरणीमध्ये ना मिक्सरला बारीक पावडर करून ठेवत असते. तर तीच पावडर घातली मी याच्यामध्ये मिक्स केलं आणि आता माझा भाऊ म्हणला तू पीठ मळ तोपर्यंत मी तुझं पुरण बारीक करून देतो. तर तो आहे ना असं कामावून आला ना कुठं फिरायला जात नाही, काहीच नाही, मला असं हाताखाली काम करू लागतो.
तर तो म्हणला मी बारीक करून देतो. तर तुम्ही बघू शकता तो असं मी पुरण बारीक करताना त्याने पाहिलेलं ना बऱ्याच वेळा, तर माझ्यासारखंच तो असा मस्त बारीक करत होता पुरण. तसं पुरण मस्त शिजलं होतं, एकदम सॉफ्ट झालेलं होतं. तर सोपं जात होतं ते पुरण करायला. तर त्यांनी पुरण केलं तोपर्यंत मी मस्त पीठ मळलं पोळ्यासाठी. म्हणलं बाकीचं आमटीचं वाटूपर्यंत पीठ छान भिजल्या जाईल. आता एका गॅसवरती मी थोडासा भात टाकलाय शिजायला, आमटीमध्ये खायला छान लागतो. तर भात टाकला, त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं मी आणि हलवून भात शिजतो एकीकडे, तोपर्यंत आमटीचं जे वाटण काढलेलं ना ते भाजून घेते. तर आमटी बनवण्यासाठी मूठभर कोथिंबीर घेतली मी, लसूण घेतलाय 2 कांड्याला सोलून गावरान लसूण आणि 8-10 हिरव्या मिरच्या, 2-4 कांदे असे भाजून घेतलेत गॅसवरती. 2 चमचे धने घेतलेत, खोबरं असं कापून घेतले आणि शिजलेली डाळ घेतली थोडीशी. तर एवढं घेतले मी. तर आमच्या गावच्या पद्धतीने एकदम गावरान पद्धतीने आमटी दाखवणार आहे तुम्हाला मी, एकदम भारी होती, खूप चवीला छान लागती. तर एवढं वाटण काढून घेतले मी आणि फोडणीसाठी वेगळं घेतलंय. तर इथं खोबऱ्याचे काप घेतलेत मी असे आणि लसूण वेगळाच घेतलाय फोडणीसाठी. कोथिंबीर कापून घेतली वरतून टाकण्यासाठी आणि कढीपत्ता घेतलाय. तर खोबऱ्यामध्ये मी लसूण घालते असा. तर फोडणीसाठी ना मी खोबरं आणि लसूण आहे ना एकदम आबडधोबड वाटत असते, थोडंसं सनसरच वाटून घेते मिक्सरला आणि त्याची फोडणी देत असते. म्हणजे ते थोडंसं मोठं खोबरं आहे ना दाताखाली आलं ना आमटीमध्ये खूप छान लागतं. तर फोडणीचं मी नंतर वाटते, त्याआधी सगळं वाटण भाजून घेते आता. तर थोडंसं तेल घेतलं पळीभर मी आणि त्यामध्ये घालते खोबरं सगळ्यात आधी. तर मंद आचेवरती ब्राऊन व्हायला लागलं ना खोबरं काढून घ्यायचं, जास्त काळं पण नाही होऊन द्यायचं, नाही तर मग आपली आमटी ना कडवट लागती. तर हे बघा खोबरं भाजून घेते मी. खोबरं भाजते तोपर्यंत हे मिरच्या आहेत ना थोड्याशा अशा तोडून घेते. आखाल्या मिरच्या जर आपण भाजल्या ना त्या तडातड उडात्यात वरती आणि मग डोळ्यात जायची भीती वाटते, त्यामुळे थोड्याशा मी अशा तोडून घेतल्या. आता खोबरं भाजले आणि त्यामध्ये घालते मी आता धने. तर 2 चमचे धने घेतलेत मी. तर असं काळ्या मसाल्याच्या भाजीला आहे ना धने घातले की इतकं छान फ्लेवर येतो ना भाजीला, दुसरं काहीच घालायची गरज पडत नाही. तर 2 चमचे धने आणि 4-5, 5-6 मी अशा लवंगा घेतल्या त्याच्यामध्ये. तर लवंगाने सुद्धा खूप छान फ्लेवर येतो आपल्या भाजीला. बाकीचे खडे मसाले अजिबात नाही घालत मी या भाजीला. तर अगदी थोड्या तेलामध्ये धने, लवंगा आणि हिरव्या मिरच्या थोड्याशा भाजत आले की त्यामध्ये घालते भाजलेले कांदे. तर गॅसवरती मी भाजून घेतलेले कांदे येतं ते घातले त्याच्यामध्ये आणि थोडीशी हळद घालायची याच्यामध्ये. तर गावाकडे पहिलं माझी सासू आई काय करायच्या, कोथिंबीर वेळेला काही मिळत नसायची, कोथिंबीर नसली ना असं कांदे भाजायला लागले ना काळ्या मसाल्याचं वाटण, त्यामध्ये थोडीशी हळद घालून भाजायचं, म्हणजे भाजीला आपल्या खूप छान असा हिरवागार कलर येतो कोथिंबीर घातल्यासारखा. तर आपल्या इकडं असं कधी कधी कोणत्या वेळेला पण कोथिंबीर मिळते बरं का आजकाल, पण तरी पण मी थोडीशी हळद घालत असते, म्हणजे छान कलर येतो भाजीला. तर थोडीशी हळद घालून मी कांदे ते भाजलेत आणि कांदे ते थोडंसं परतले की त्यामध्ये मी लसण कोथिंबीर सगळं घालून देते आता आणि मंद गॅसवरती 1 मिनटंभर फक्त परतते आता याला. आता मी आमटीचं वाटण भाजत होते तर माझा भाऊ भात येऊन चेक करतोय शिजला की काय. मोठा मुलगा कांदा कापून ठेवत होता भज्यासाठी. तर असं कॅमेऱ्याच्या बाहेरचं पण मी तुम्हाला पलीकडलं दाखवलं. तर नुसतं मी इकडं आमटीचं भाजवते, फक्त मीच नाही काम करत, तर बाकीचे आमच्या घरातले सुद्धा मला असं काम करू लागतात बरं का. तर तो भात चेक करत होता. त्यानंतर मुलांनी कांदा कापून ठेवला मला भज्यासाठी. तर भजे माझा भाऊच करणार होता, तर भजे त्याच्याकडेच असते, तोच करत असतो भजे. आता आमटीचं वाटण मी थोडंसं भाजून ताटामध्ये काढून घेतलं थंड होण्यासाठी. आणि जी डाळ होती ना मी शिजलेली काढलेली वाटणाला, तर तीसुद्धा थोड्याशा तेलामध्ये मी भाजून घेतली. आणि हे बघा मुलगा कांदा पण कापतोय आणि काहीतरी खायचं पण काम चालू होतं त्याचं. दुपारी मी रवा बनवला होता ना, तर तो रवाच खात होता. आता फोडणीसाठी लसण आणि खोबरं मी वेगळं घेतलं होतं ना, तर ते मिक्सरला मी थोडंसं आबडधोबड वाटून घेतलं. थोडंसं तेल घेतलं कढईमध्ये, त्यामध्ये ते खोबरं लसूण मी टाकून घेतलं फोडणीला. त्यामध्ये घातला आता कढीपत्ता आणि कढीपत्ता थोडासा परतला की मी लगेच गॅस थोडासा कमी केला आणि हे वाटण वाटून घेते आता. तर थंड झालं आहे वाटण सगळं, तर 2 बॅचमध्ये वाटते मी, म्हणजे एकदम बारीक पेस्ट झाले जाते. एकदम जर घातलं ना आपण भांड्यामध्ये तर ते व्यवस्थित बारीक झाले जात नाही आणि आबडधोबड असं राहिलं जातं आणि भाजीला चव पण मग चांगली येत नाही. तर 2 बॅचमध्ये मी असं थोडंसं वाटून घेते आता. अगदी थोडं थोडं पाणी घालत, जास्त पाणी पण नाही घालायचं. आणि भाजलेलं वाटण 2 बॅचमध्ये वाटून झालं की जी डाळ आपण घेतली होती ना शिजलेली, ती पण थोडीशी अशी वाटून घेते मी आता. तर ती सगळ्यात नंतर घालणार आहे मी. आता ते वाटण आपण वाटून घेतलं होतं ना, ते मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेते. तर थोडं थोडं तेल सुटायला लागलं की त्यामध्ये 1 चमचा हळद घातली मी. आणि ज्या चमच्याने घेते ना मी तो चमचा अगदी छोटासा आहे, पोहे खातो तो चमचा नाही आहे, एकदम बारीक आहे. तर त्या चमच्याने मी हळद घेतली, कांदा लसूण मसाला, मटण मसाला, चिकन मसाला आणि लाल मिर्च पावडर एकच चमचा घेतली. असं हे सगळं एक एक चमचा घेतला मी, फक्त जास्त नाही घातलं, कारण आपण हिरव्या मिरच्या पण घातलेल्या आहेत ना, तर जास्त तिखट होईल, त्यामुळं मी असं एक एक चमचा घातले फक्त फ्लेवरसाठी. तर जास्त नाही घालायचे मसाले, जास्त मसाले आम्हाला आवडत पण नाही, कारण पित्त होतं त्याने खूप ना, फौजी साहेबांना पण खूप पित्त होतं त्याने, त्यामुळे जास्त मसाले नाही घातले याच्यामध्ये मी. यामध्ये आपण तिखट कमी जास्त करू शकतो, लाल मिर्च पावडर वाढू शकतो, कांदा लसूण मसाला वाढू शकतो. तर मसाला छान असा परतून झाला की त्यामध्ये घातलं मी आपलं कटाचं म्हणजे डाळीचं पाणी काढलं होतं ना, तर पुरणाचं ते पाणी घातलं आणि असं त्या गुठळ्यात आता मोडून घेते मसाल्याच्या. तर ते डाळीचं पाणी कोमट कोमटच होतं ना, त्यामुळे मी याच्यामध्ये घातले. आता आमटीमध्ये आपण कधी पण गरमच पाणी घालायचं असतं, त्याने काय होतं छान तरी आले जाती, मस्त होती आपली आमटी, म्हणजे चव पण छान लागते. तर गरम पाणी केलं मी आणि मिक्सरमध्ये आपण सॉरी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे डाळ होती ना पुरणाची काढलेली थोडीशी वाटणाला, तर तीसुद्धा वाटून घेतली होती. त्यामध्ये घातलं मी गरम पाणी आणि ते मिक्सरचं भांडं असं धुवून घालते. आता डाळीचं वाटण सगळ्यात शेवट घालायचं असतं, तर डाळीचं वाटण घातलं मी. त्यानंतर मीठ घातलं चवीनुसार आणि पाणी इथं आपण कमी जास्त करू शकतो, पातळ घट्ट कसं लागतं त्यानुसार. तर आता याला एक उकळी येऊन देते. आता तुम्ही बघू शकता आमटीला मस्त दणकून एक उकळी आली. उकळी आल्यानंतर मी गॅस बंद केलाय आणि वरतून आता घालते कोथिंबीर कापलेली. आता किती छान तरी आली तुम्ही बघू शकता आमटीला आणि फ्लेवर तर इतका भारी वास सुटला होता सगळ्या घरामध्ये. फौजी साहेब बोलत होते असं मस्त तोंडाला पाणी सुटलंय, पण मला नैवेद्य दाखवायचा होता, नाहीतर मग त्यांना आमटी प्यायला दिली असती मी. तर खूप छान झाली होती आमटी पण. आणि माझी आमटी झाली की आता माझा भाऊ लागला भज्याचं पीठ कालवायला. तर तो असं भज्याचं पीठ मस्त त्याच्यानुसार तो कालवत असतो, एकदम ॲक्युरेट त्याचे भजे झाले जातात, खूप मस्त फुलतात. आता आमटीला जशी उकळी आली, मी तुम्हाला म्हणलं ना, तुम्ही बघू शकता आमटीला उकळी आली आपल्या. तर कालच्या व्हिडिओला एक कमेंट होती की बघू शकता असं लिहिलं होतं आणि पुढं खदाखदा हसत होते ते, हसल्याचं म्हणजे सिम्बॉल टाकलेले होते. तर बघू शकता म्हणजे मी काय वेगळा शब्द वापरला होता काय मला कळतच नाही. तर बघू शकता मी का म्हणत असते, कारण कॅमेरा म्हणजे सगळे तुम्ही पाहत आहात, तुम्ही सगळे माझ्याबरोबर आहेत असं मला फील होतं, त्यामुळं मी म्हणत असते की तुम्ही बघू शकता. तर असा शब्द वापरला मी, तर ते मला असं हसत होते. तर जाऊ द्या मुळात मी नाही लक्ष देते यांच्याकडं, माझं माझं काम चालू ठेवते मी. तर माझ्या भावानी भज्याचं पीठ मस्त मळलंय आता. त्यानंतर हे बघा पापड तळायचे आधी भज्याच्या आधी तेलामध्ये. तर त्यादिवशी मी पापड मसाला केला होता ना, तर बऱ्याचशा ताईंनी विचारलं होतं की पापड मसाल्याला तुम्ही मसाला कोणता वापरला होता. तर तुम्ही बघू शकता पापडाचं पॅकेट आहे ना, तर त्याच्यामध्येच हे मसाल्याचं पॅकेटसुद्धा आलेलं आहे. तर मसाला पापडसाठीच हे स्पेशल पापड असतोय असं वाटतंय मला, कारण त्याच्यावर लिहिलेलंच आहे स्पेशल मसाला पापड असं लिहिलं होतं त्याच्यावरती. तर मी कोणत्या पापडाचं वगैरे काही प्रमोशन नाही करत आहे. तर मला कमेंट आल्या होत्या ना, ताई तुम्ही कोणता मसाला वापरला होता, पापड कोणता वापरला होता, तर तेच मी तुम्हाला सांगते फक्त, बाकी काही नाही. तर हे बघा आता मी ते शेंगुळे आहेत ना ते तळून घेतले. तर आमच्या गावाकडे असे बैलांच्या शिंगामध्ये शेंगुळे घालतात आणि पूजा करतात. तर पहिली आमची गावाची पद्धत आहे ना, तर त्याच पद्धतीने मी पूजा करणार आहे, पहिल्या परंपरा जी चालत आलेली त्यानुसार. तर कसं आहे ना, आपल्या इकडं 10 किलोमीटर गेलं की थोडीफार पद्धत ही बदलती, त्यामुळं प्रत्येक ठिकाणची ही पद्धत थोडीफार वेगळी असू शकते. पण आमच्या इकडं जशी पद्धत आहे त्याच पद्धतीने मी पूजा करणार आहे. तर ते पिठाचे शेंगुळे मी तळून घेतले. त्यानंतर हे बघा पापड तळून घेते मी आता. आणि माझ्या भावाने एक म्हणजे भज्याचा घाणा पण काढला आहे मध्ये. तर असं आधी नैवेद्य दाखवते मी आणि बाकीचं नंतर बनवते आता पटपट, कारण फौजी साहेबांना ड्युटीला पण जायचं आहे ना, तर पटपट आवरावं लागेल मला. त्यामुळे माझा भाऊ, मी आणि मोठा मुलगा किचनमध्येच होतो. म्हणजे माझ्या हाताखाली ते काही लागेल ते देत पण होते आणि मला मदत पण करू लागत होते. मी पापड काढत होते, त्यानंतर शेंगुळे काढत होते, तोपर्यंत माझा भाऊ भज्याचा घाणा टाकत होता. असं एकदम पटपट कामचं काम चालू होतं. आणि आता सगळं तळून बिळून सगळं झालंय, गुळवणी झालं, त्यानंतर भात झाला, परत आमटी झाली, सगळं असं बाकीचं झालं होतं. फक्त पुरणपोळी राहिली होती, नैवेद्य दाखवायचा होता. तर म्हणलं आता पुरणपोळी 2-3 लाटून घ्यावा फौजी साहेबांना आणि नैवेद्यासाठी नैवेद्य दाखवते आणि फौजी साहेबांना पहिलं जेवायला देते, मग ते जाते ड्युटीवर, कारण उशीर होत आला असा त्यांना, म्हणजे 7:30-8 वाजेपर्यंत त्यांना ड्युटीवर जावं लागतं. आता घाई गडबडीमध्ये तुम्ही बघू शकता पोळपाटाखाली मी न्यूजपेपरसुद्धा आथरला नाही किंवा कुठला कपडा आथरला नाही. असं पोळपाटाखाली न्यूजपेपर किंवा कपडा आथरला ना पीठ होत नाही, सगळ्या किचनवर राडा होत नाही. पण मी घाई गडबडीमध्ये तसंच पोळ्या लाटायला लागले आणि तुम्ही बघू शकता आपली पोळी किती छान मस्त टम्म अशी फुगली. तर आमच्या गावाच्या पद्धतीने एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला पुरणपोळीचा स्वयंपाक कसा करायचा ते पण दाखवलं. तर पिठामध्ये सुद्धा मी काय असं हळद वगैरे काही घातलं नाही किंवा काहीच नाही, किंवा पुरण शिजायला घालताना सुद्धा त्याच्यामध्ये मी तेल नाही टाकलं, हळद नाही टाकली, काहीच नाही टाकलं. फक्त पाण्यामध्ये मी डाळ शिजायला घातली होती आणि गूळ घातला त्याच्यामध्ये, परतून घेतलं पुरण. असं एकदम मी गावाला जसं पाहिलं होतं करायचे ना पहिल्यापासून, त्याच पद्धतीने मी तुम्हाला सोप्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने पुरणपोळीचा स्वयंपाक दाखवला आहे आज. तर हे बघा एकदम झटपट अशा पोळ्या लाटल्या पण जातात आणि एकदम टम्म अशा फुगतात पण. आता पोळीसाठी मी पिठाचा उंडा आणि पुरण कसं घेते ते पण सांगते. तर जेवढा मी पुरणाचा गोळा घेतला आहे ना त्याच्या अर्धा मी पिठाचा गोळा घेत असते, एकदम छोटासा लिंबा एवढा, म्हणजे पुरणपोळी एकदम छान अशी गुबगुबीत झाली जाते आणि पुरण पण त्याच्यात छान बसतं. तर पिठावर सुद्धा खूप डिपेंड असतं. पीठ जर चांगलं असेल तर त्या पिठामध्ये म्हणजे पुरण सपादतं, नाहीतर मग पीठ जर चांगलं नसलं ना तर पुरण त्याच्यामध्ये सपादत नाही आणि पुरणपोळी आपली फुटल्या जाते. तर तुम्ही बघू शकता माझी पुरणपोळी एकदम मस्त टम्म अशी फुगते. तर मी 2-3 पुरणपोळ्या करून घेतल्या आणि त्यानंतर आता ताट बनवते देवासाठी, नैवेद्य दाखवते पटकन आणि त्यानंतर फौजी साहेबांना जेवायला देते. तर हे बघा हे शेंगोळे पण घेतलेत मी बैलांच्या शिंगामध्ये घालण्यासाठी. तर आमच्या गावाकडे याला शेंगोळेच बोलतात, कुठं काय बोलतात, तुमच्या इकडं काय बोलतात ते मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. तर हे शेंगोळे आहेत ना पहिलं बैलांच्या शिंगामध्ये घालायचे पोळ्याच्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठले का आम्ही ते शेंगोळे घेऊन खायचो. तर पहिलं असं करायचो, आता कोण नाही खात त्या शेंगोळ्यातला. आता दुसऱ्या दिवशीपर्यंत ते तसेच राहतात. तर आमच्या इथे ना खूप जनावरं अशी चरायला येतात समोर ना. तर दुसऱ्या दिवशी मी त्यांना आता हे बैलांच्या खालचे जे धान्य आहे ना, गहू आहेत ना, ते त्यांच्या शिंगातले शेंगुळे, त्यानंतर ताट बनवलं आणि मी म्हणजे नैवेद्य दाखवले ना ते सगळं जनावरांना उद्या खाऊ घालन. तर बैलपोळ्याच्या दिवशी ना पुरणपोळीचा स्वयंपाक करतात. ज्यांची इथं जनावरं असतील त्यांना पुरणपोळीचा घास देतात आणि नैवेद्यसुद्धा पुरणपोळीचाच दाखवावा लागतो. तर पुरणपोळीचा नैवेद्य मी असा केलेला आहे झटपट, एकदम खूप उशिरा लागले होते स्वयंपाकाला, पण फौजी साहेबांना ड्युटीवर जायचं होतं ना, खूप घाई गडबडीमध्ये मी स्वयंपाक केलेला आहे. तर काही चुकलं असेल तर प्लीज समजून घ्या. तर हे बघा माझी पूजा पण झालेली, सकाळी महादेवांची पूजा पण केलेली मी आणि बैलांची पूजा पण मांडलेली आहे, रोजची देवपूजा पण झालेली. तर असा माझा आजचा बैलपोळ्याच्या दिवशीचा दिवस गेलाय. तर बैलपोळा मी अशा प्रकारे साजरा केला. आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.